श्री गणेशाय नमः. पारनेर पंचांग. स्वस्ति श्री मृदशालिवांशक एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सर. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री लक्ष्मी व्यंकटेशाभ्यो नमः. श्री माणिकप्रभु गुरुभ्यो नमः. श्री रामचंद्र गुरुभ्यो नमः. सजति सुंदरवदनो देवो यत्पाज पंकज स्मरणव वासिर्म निर्व तमसाम राशिनव नाशयति विघ्नानामव. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होताच ज्याप्रमाणे तिमिर समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. तो सिंदूरवदन देव उत्कर्ष पावत आहे. नत्वा गणपतिं केटानभ ब्रह्मा विष्णू शिवात्मकानभ संवत्सर फलम वक्षे सर्व कामार्थ सिद्धये. सर्व कार्याची सिद्धी होण्याकरता श्री गणपती, ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांना नमस्कार करून संवत्सर फल सांगतो. नूतन संवत्सर सुरू होते त्या दिवशी घरोघर ध्वज व तोरणे उभारावीत. मंगल स्नान अभ्यंग करून ब्राह्मणासह देवांची व गुरुची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकरणांनी भूषित करून उत्साह करावा. ज्योतिषाचा सत्कार करून त्याच्याकडून वर्षफल श्रवण करावे, म्हणजे वर्ष लाभप्रद होईल. मंगल स्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे, म्हणजे व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य व लक्ष्मी संपत्ती ही प्राप्त होतात. मिरे, हिंग, मीठ, ओवा व साखर यासह पुष्पासहित कडुनिंबाच्या कोवळ्या पानांचे चूर्ण चिंचेत कालवून रोगशांती होण्याकरता भक्षण करावे. पंचांगस्थ गणपतीचे ब्राह्मण व ज्योतिषी यांचे पूजन करून याचकांना यथाशक्ती दानादिकांनी संतोष होऊन मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुण्यपुरुषांच्या वर्ष सुखाने जाते. राजाचे फलश्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फलश्रवण केले आता कथा ऐकून दिवस घालवावा, म्हणजे संपूर्ण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधन्येशाचे फलश्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेधाधिपतीचे फलश्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फलश्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्याधिपतीचे फलश्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते. चैत्र पुण्यमये वसंतमये नव्यम फलम वार्षिकम नित्यम यशृणुयाद घोगनदनम चातुर्यशस्वी कर्म वेदा विष्णुहरेस्त्रिदुज महिमा वेधा विष्णुहरेरविन्दुजमहिजः सौम्य गुरुर्भार्गवो मदङ्गुः रासखे खश्च शत्रुबलं कुर्वन्तु सर्वे ब्रह्म. प्रतिवर्षी वसंत ऋतूत पुण्यकारक अशा चैत्र महिन्यात नवीन फल वर्षफल श्रवण केले असता पातकांच्या ओघांचा नाश होऊन आयुष्य, यश व लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू हे सर्व शत्रूचा नाश करोत. वर्षप्रतिपदेच्या दिवशी जे भक्तिपूर्वक संवत्सर फल श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्य रहित होऊन आनंदाने व धनधान्यांनी युक्त होतात. सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो, चंद्र यशाची, मंगळ ऐश्वर्याची, बुद्धी बुध बुद्धीची, गुरु हा गौरवाची व शुक्र कोमलवाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देव आणि केतू तुमच्या कुलाची उन्नती करो. तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, करणाऱ्याच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होत्या. ज्योतिषाकडून नित्यपंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होते. उत्पत्ती स्थितलय करण श्री महाविष्णोर्नाभिकमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मणः परयार्यु वर्षत वर्षशतं तथा त्रयतमम् उत्तरा पंचशतब्दे प्रथम मासे प्रथम पक्षे प्रथम दिवसे त्रयोदश घटिका भवच्चत्वारिंशत् पहलानि अक्षरयत्रयं जम गतनव. श्री सूर्य सिद्धांताच्या मताने जगताचे उत्पत्ती, संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एक्कावन्नाव्या पहिल्या पक्षाच्या पारिपत्य कलेलिमा बेचाळीस वर्षाच्या पहिल्या गेली. चार युगे एक हजार वेळे येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि तेवढ्याच लांबीचे एक रात्र असते. ब्रह्मदेवाच्या एका रात्रीत चौदा मनु होतात. त्यांची नावे स्वयंभू, स्वारोचिष, उत्तम, तामस, रैवत, चाक्षुष, वैवस्वत, सावत व त्यांच्या सावर्णी, ब्रह्मसावर्णी, धर्मसावर्णी, रुद्रसावर्ण, देवसावर्णी, इंद्रसावर्णी दोन हजार अठ्ठेचाळीस. त्या प्रत्येक मनूत एकाहत्तर महायुगे होतात. एका महायुगाचे वर्ष त्रेचाळीस लाख वीस हजार आहे. याप्रमाणे चाक्षुष पर्यंत होऊन गेले.
चालू असलेले वैवस्वत मन्वंतर सातवे आहे. वैवस्वत मन्वंतरातील सत्तावीस महायुगे होऊन अठ्ठावीसावे महायुग चालू आहे. कृतयुगाची वर्षे सतरा लक्ष अठ्ठावीस हजार, त्रेतायुगाची बारा लक्ष शहाण्णव हजार, द्वापार युगाची अठ्ठेचाळीस द्वापार युगाची वर्षे आठ लक्ष चौसष्ट हजार, सनांपत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे चार लक्ष बत्तीस हजार. तन्मध्ये षटशकतारः आदो इंद्रप्रस्थ युधिष्ठिर शकाः चतुष्चत्वारि चत्वारिंशदधिकस्त्रि सहस्रयुधाब्धा द्वितीय उज्जैन्यानां विक्रमस्तस्य शकः पंचत्रिंशदधिकशतयुब्धाः तृतीय प्रतिष्ठानगरे शालिवाहनस्तस्य शकः अष्टादशसहस्रावर्षाणि चतुर्थो वैतरण्यां विजनाभिनन्दनस्तः शकाः दशसहस्रवर्षाणि पंचमो गौडदेशो धरातीर्थ नागार्जुनतस्य शकः चतुर्लक्षवर्षाणि षष्ठ करवीरपत्तने कर्नाटके कल्वत्वाताराः कल्किवताराः तस्य शक एकविंशत्याधिकाष्टशतमिताब्दाः. कलियुगामध्ये सहा शकर्ते आहेत. प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर धर्मराज झाला, त्याचा शक तीन हजार चौवेचाळीस वर्ष. दुसरा उज्जैनीत विक्रम झाला, त्याचा शक एकशे पस्तीस वर्ष. तिसरा पैठण येथे शालिवाहन झाला, त्याचा शक अठरा हजार वर्षे. चौथा वैतरणी नदीच्या काठी विजयाभिनंदन होईल, त्याचा शक दहा हजार वर्षे. पाचवा गौड देशात धारातीर्थी नागार्जुन होईल, त्याचा शक चार लाख वर्ष. सहावा कोल्हापूर प्रांतात कल्की होईल, त्याचा शक आठशे एकवीस वर्षे. कलियुगाच्या एकंदर वर्षातून पाच हजार एकशे सव्वीस वर्षे मागे पडली व चार लाख सव्वीस हजार आठशे सतरा वर्षे शिल्लक आहेत. आता स्वस्ते श्री मंद्र आता श्री आता स्वस्ते श्री मंद्र विक्रमाग्रग समायातीत गुजराती समतलब दोन हजार एक्क्याऐंशी अन्ननमन संवत्सरे मारवाडी संवत दोन हजार ब्याऐंशी पिंगल नाम संवत्सरे तथा च श्री मंद्रशाली एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसु नाम संवत्सर राजा रवि मंत्री रवि कोशाधिप बुधः मेधाधिपती रवि पूर्वसस्याधिपत बुधः सेनादुर्गयोरधिपाः शनिः क्षत्रधन क्षेत्रनामधिप भौमः रसाधिप शुक्रः अज्ञाधिप रविः मश्च पश्चात्ताधान्याधिपः चंद्रः नीरसेश बुधः व्यापारफल केटक प्रतापनामधिपाः गुरुः व्यवहार वस्त्रकाष्ठानामधिप शनिः नगराधिप रविः सर्वेषामधिप रविः इत्यधिपाः. आदौ संवत्सरफलं स्वल्पं जनं जलधर्म स्वल्प स्वल्पं जनं जलदमण्डल मदधातिथि प्रायेण धान्यमखिलं विलयं प्रयाप्ति लक्ष्मीर शिरादधे कदापि चलानुरापान विश्वावसो भवति रोगभयम नराणाम. या विश्वावसु नाम संवत्सरात पाऊस थोडा पडेल, पिकांची अनिवार्य कमी राहील, रोगराई वाढेल व धनसंपत्ती मात्र कमी होईल. राजादी फलांची व्यवस्था. राजाचे फल सौराष्ट्र, काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग, वराड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी. प्रधानाचे फल बंगाल प्रांतामध्ये, मेधाधिपतीचे फल बिहार व जबलपूरच्या बाजूस, तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि शोपा यांच्या संगमाच्या पूर्वेस. धान्यस्वामीचे फल गुजरातमध्ये, आद्रा प्रवेशाचे फल विंध्य पर्वताच्या दक्षिण भागी, रसाधिपतीचे फल कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यांच्यामधील भूभाग. आर्धोषाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये आणि निरसेशाचे फल दिल्ली व पंजाबच्या उत्तरेकडील प्रदेश. फलाधिपतीचे फल गुजरात व सौराष्ट्रमध्ये. राजा रवी असल्याने धान्य, फुले, फळे खूप कमी पिकतील, चोरांची भीती वाढेल, पाणी कमी मिळेल, रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल, महागाई अत्यंत वाढेल, रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेधाधिपती रवी असल्याने पाऊस तुरळक पडेल, धान्य आणि फुले कमी विकतील, चोर, उंदीर व रोगराई यांपासून लोकांना त्रास होईल. खरीपाचा स्वामी बुध असल्याने पाणी विपुल प्रमाणात मिळेल, धनधान्यांनी संपत्ती वाढेल, लोक सुखी आणि समाधानी राहतील. रसांचा अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, ऊस, तीळ, जवस हे पदार्थ थोडे होतील, मात्र पाणी मुबलक पडेल. रब्बीचा स्वामी चंद्र असल्याने चांगला पाऊस पडून दुधे, फले, फुले यांची समृद्धी होईल, लोकांची संपत्ती वाढेल. निरसांचा अधिपती बुध असल्याने पाचो वगैरे रत्न व कडधान्य विपुल होतील. आर्द्राद्र प्रदेश ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणीस वाजता सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्याचे फल लोकांमध्ये सुख समाधान वाढेल, जनावरांना त्रास होईल, रोगराई वाढेल. यावर्षी निनक नावाचा मेध असल्याने पाऊस चांगला पडून धनधान्य मुबलक होईल, लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाचा नाग असल्याने पर्जन्यमान चांगले राहील, पिके चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस कमी पडेल, गवत चारा कमी होईल, जनावरांना उपद्रव होईल, लोक दुःखी होतील. मे मेघनिवास परिटाच्या घरी असून रोहिणी नक्षत्र तटावर पडले आहे, त्यामुळे पुष्कळ पाऊस पडेल, धनधान्याची समृद्धी होईल. यावर्षी दोन आवक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून त्यापैकी सहा भाग नद्या व पर्वत यावर, चार भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव करेल. तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी प्राप्त होते, वाराच्या श्रवणाने आयुष्याची वृद्धी होते, नक्षत्राच्या पातका पातक जाते.
योगाचे रो योगाने रोगांचे निवारण होते. कर्णाने श्रवणाने चिंतन चिंतित मनोरथ सिद्ध होते. सर्वांच्या श्रवणाने नित्य गंगा स्नानाचे फल मिळते. हे शुभकारक वर्षफल संवत्सरारंभाच्या दिवशी जो भक्तीने श्रवण करेल तो वर्षभर सुखी होईल. इति संवत्सरं फलं संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. शुभं भवतु. आजचं पंचांग.
दे नवे टाकून.
चैत्र शुक्ल विश्वावसू नाम संवत्सरे शके एकोणीसशे सत्तेचाळीस संवत दोन हजार एक्क्याऐंशी उत्तरायण वसंत ऋतू चैत्र शुक्ल पक्ष सूर्यतिथीयां प्रतिपदा आदित्यवासरे रेवती नक्षत्रे ऐन्द्रयोगे भवकरण मीन चंद्र राशी प्रवेशस्थिते गुढीपाडवा अभ्यंगस्नान संवत्सरारंभ इष्टी कडुनिंबाचे चूर्ण खाणे इत्यादी. श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया.